माहिती यंत्रणा. माहिती तंत्रज्ञान हे पूर्णतः माहिती यंत्रणेवर अवलंबून आहे. माहिती यंत्रणेचे कॉम्प्युटर हार्डवेअर, कॉम्प्युटर सॉफ्टवेअर, पद्धती, डाटा, लोक, कनेक्टिव्हिटी असे सहा घटक आहेत. माहिती तंत्रज्ञानाच्या केंद्रस्थानी आहे कॉम्प्युटर. कारण आत्ता उपलब्ध असलेला वेगवान व शक्तिशाली कॉम्प्युटर जर नसता तर ही माहिती तंत्रज्ञान क्रांती होऊच शकली नसती. कॉम्प्युटरला अक्षरे किंवा अंकरूपी असलेल्या माहितीवर प्रक्रिया करायला जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा जास्त वेळ चित्रावर प्रक्रिया करायला लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ आवाजावर प्रक्रिया करायला लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ व्हिडिओ किंवा ॲनिमेशनवर प्रक्रिया करायला लागतो. एका सीडीमध्ये जर एक तासाचा व्हिडिओ मावू शकत असेल तर त्याच सीडीमध्ये एक लाखाच्या वर पाने भरतील इतकी लिखित टेक्स्ट स्वरूपातील माहिती भरता येऊ शकते. आपल्याला ही माहिती वाचायला महिनोन महिने लागतील. तेच कॉम्प्युटर एवढी माहिती काही मिनिटातच वाचू शकतो. जेथे आज माहिती तंत्रज्ञानाच्या आधारावर व्हिडिओ एका जागेवरून दुसऱ्या जागेवर पाठवणे शक्य झाले आहे, तेथे टेक्स्टच्या रूपातील माहिती क्षणार्धात पाठवणे मुळीच अशक्य नाही. कॉम्प्युटर यंत्रणा कॉम्प्युटर हार्डवेअर आणि कॉम्प्युटर सॉफ्टवेअर या दोन भागात विभागलेली आहे. कॉम्प्युटर हार्डवेअर म्हणजे कॉम्प्युटरचे सर्व इलेक्ट्रॉनिक पार्ट्स, कॉम्प्युटरचे अंतर्गत व बाह्य घटक, keyboard, mouse, monitor, system unit आणि सी पी यूमधील मदरबोर्ड, हार्ड डिस्क, रॅम, आतील सर्व वायर्स, कॅबिनेट हे झाले कॉम्प्युटरचे हार्डवेअर. आणि कॉम्प्युटर सॉफ्टवेअर म्हणजे कॉम्प्युटरचे सर्व प्रोग्राम्स, कॉम्प्युटरवर भरलेली सर्व माहिती, कॉम्प्युटरमधील अकाउंटिंग, कॉम्प्युटरचे प्रोग्राम्स, गाणे, चित्रपट, फोटोग्राफ्स, कॉम्प्युटरमधील डाटा हे झाले कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर. एखाद्या चित्रपटाची सीडी तुम्ही नक्कीच खरेदी केली असेल. मला सांगा, ती सीडी दिसायला गोल, चकचकीत, सुंदर आहे म्हणून ती सीडी तुम्ही खरेदी करता का त्यातील चित्रपट तुम्हाला पाहायचा आहे म्हणून तुम्ही खरेदी करता? नक्कीच तुम्हाला त्या सीडीतील चित्रपट पाहायचा असतो म्हणून तुम्ही ती सीडी खरेदी करता. आता यात प्रत्यक्ष सीडी म्हणजेच हार्डवेअर आणि त्यातील चित्रपट झाला सॉफ्टवेअर. हेच उदाहरण टी व्हीबाबत देखील लागू होते. टी व्ही झाला हार्डवेअर आणि टी व्हीवरील चॅनल्स, टी व्हीचे प्रोग्राम्स, टी व्हीचे चित्र आणि आवाज हे झाले टी व्हीचे सॉफ्टवेअर. म्हणूनच कॉम्प्युटरचे सर्व इलेक्ट्रॉनिक प्लास्टिक पार्ट्स, सर्व घनवस्तू हे झाले कॉम्प्युटर हार्डवेअर आणि कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर चालणारे सर्व प्रोग्राम्स, कॉम्प्युटरच्या मेमरीत साठवलेली सर्व माहिती हे झाले कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर.
माहिती यंत्रणेतील तिसरा मुख्य घटक म्हणजेच पद्धती. यालाच कृती किंवा प्रोसिजर म्हटले जाते. कॉम्प्युटर हार्डवेअर सॉफ्टवेअर वापरण्याचे प्रत्यक्ष ज्ञान म्हणजेच पद्धती. तुम्ही कॉम्प्युटरच्या क्लासमध्ये जाऊन कॉम्प्युटर चालवायला शिकता म्हणजेच कॉम्प्युटर पद्धती शिकता. आता तर सोमाय सोल्युशनच्या कॉम्प्युटर ट्रेनिंगच्या साध्या सोप्या मराठी भाषेतील प्रशिक्षण सीडीज उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे कॉम्प्युटरच्या कोणत्याही विषयातील ज्याची प्रत्यक्ष गरज आहे त्याचेच कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही वेळेत, कमीत कमी वेळेत, कमीत कमी खर्चात कॉम्प्युटर चालवायला शिकणे शक्य झाले आहे. सोमाय सोल्युशनच्या computer operating, computer programming, accounting, internet या सर्व विषयाच्या प्रशिक्षण सीडीज आता उपलब्ध आहेत. मित्रांनो, याचा जरूर लाभ घ्या. माहिती यंत्रणेतील पुढील मुख्य घटक म्हणजेच डाटा. कोणतीही माहिती माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पाठवणे किंवा साठवण्यासाठी आधी ती माहिती कॉम्प्युटरमध्ये भरावी लागते. या मूळ माहितीलाच डाटा असे म्हणतात. दहावी बारावीचा रिझल्ट आपण घरबसल्या पाहू शकतो, परंतु त्याआधी प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक विषयाचे मार्क्स कॉम्प्युटरवर भरावे लागतात. यालाच डाटा फीडिंग असे म्हणतात. माहिती तंत्रज्ञानात उपलब्ध असलेली माहिती ज्या मूळ कच्च्या माहितीवर आधारित आहे तिलाच डाटा असे म्हणतात. माहिती यंत्रणेतील पुढील मुख्य घटक म्हणजेच लोक. माहिती तंत्रज्ञानात माहितीची देवाणघेवाण करणे, कॉम्प्युटरच्या सर्व हार्डवेअर सॉफ्टवेअरचे व्यवस्थापन करणे हेच या लोकांचे मुख्य काम. यांनाच कॉम्प्युटर ऑपरेटर किंवा कॉम्प्युटर युजर असे म्हणतात. यात तुम्ही, आम्ही आणि माहिती तंत्रज्ञानाशी जोडल्या गेलेल्या प्रत्येक व्यक्तीचा समावेश होतो. फक्त computer hardware, software, user, data आणि प्रोसिजर असून सुदूर माहितीची देवाणघेवाण होऊ शकत नाही. दोन कॉम्प्युटरमध्ये माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी त्या कॉम्प्युटरमध्ये संपर्क व्यवस्था असणे आवश्यक असते, जी कदाचित वायरच्या रूपात किंवा वेव्हच्या रूपात वायरलेस सुद्धा असू शकते. यालाच कनेक्टिव्हिटी असे म्हणतात. दोन किंवा अनेक कॉम्प्युटर्स माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी एकत्र जोडण्यालाच कॉम्प्युटर नेटवर्क असे म्हणतात. याच नेटवर्कबद्दल अधिक माहिती आपण पुढील पाठात पाहणार आहोत. I T म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच माहिती तंत्रज्ञान हे माहिती यंत्रणेवर आधारित आहे आणि माहिती यंत्रणेचे कनेक्टिव्हिटी, लोक, डाटा, पद्धती, कॉम्प्युटर सॉफ्टवेअर आणि कॉम्प्युटर हार्डवेअर हे मुख्य सहा घटक आहेत.